नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय आपला आवाज. तुम्हा सर्वांचं या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. मार्च महिना सुरू झाला आहे. उन्हाळ्याच्या झळा आणि त्याचे परिणाम दिसू लागलेत. आपण तालुक्यातील धरणांच्या पाणीसाठ्यांच्या बातम्याही पाहिल्यात. मराठी नववर्षाचा सण म्हणजे आपला गुढीपाडवाही जवळ येऊन ठेपला आहे. शेतकरी बांधव आता आपल्या शेतीच्या कामातून थोडेसे मोकळे होतील. गावच्या ग्रामदैवतांच्या यात्रा आणि जत्रांचे नियोजन गावकट्ट्यांवर होऊ लागले आहे. आता यात्रा म्हटलं की तमाशा आलाच आणि गावच्या जत्रेत तमाशा आणायचं म्हटलं तर नारायणगावला जावंच लागेल. आमची आजची सुरुवातीची बातमी आहे तमाशा पंढरीतलीच. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी तमाशा पंढरी म्हणून ओळख असलेल्या नारायणगाव तमाशा पंढरीत यंदा 30 फडमालकांनी आपल्या राहुट्या उभारल्या आहेत. राज्यातल्या विविध भागात होणाऱ्या यात्रांसाठी तमाशा खेळाच्या सुपाऱ्या या ठिकाणी ठरवल्या जातात. नारायणगाव येथील शिवनेर पेट्रोल पंपाच्या मागील बाजूस सुमारे 4 एकर क्षेत्रावर वल्लभ बेनके तमाशा कला पंढरीमध्ये या फडमालकांनी आपली कार्यालये उभारली आहेत.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आमचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी यावेळी घेतलेला आढावा आणि जुन्नर तालुक्यातील नेतवड येथील तमाशा फडमालक बाळ आल्हाट यांच्याशी केलेली ही बातचीत आपण पाहणार आहोत. बाळ आल्हाटांनी यावेळी फडमालकांच्या व्यथा आणि पोलिसांकडून होणारा त्रास यावर थेट हल्ला चढवला. पाहूयात सविस्तर.
नारायणगाव ही तमाशाची पंढरी. स्वर्गीय विठाबाई भाऊमांग यांचं हे नारायणगाव. विठाबाई भाऊमांग यांचं काम चांगलं असल्यामुळे राष्ट्रपतींनी त्यांचा गौरव केलेला आहे. अशा ह्या नारायणगाव नगरीमध्ये तमाशाच्या अनेक राहुट्या दाखल झालेल्या आहेत. माझ्यासोबत जुन्नर तालुक्यातील नेतवड गावचे आल्हाट आहेत. आल्हाटांनी अतिशय नाजूक परिस्थितीमध्ये तमाशाची या पंढरीमध्ये राहुटी उभे केलेले. गेले अनेक वर्ष ते या तमाशा पंढरीमध्ये, या तमाशाच्या विश्वामध्ये आपल्या कलागुणांना वाव देतात, अनेक कलाकारांना सामावून घेतात. शासनाकडनं म्हणावं असं सहकार्य मिळत नाही. अतिशय तुटपुंज्या व्यवहारामध्येही, परिस्थितीमध्येही आज त्यांनी तमाशा तग धरून धरलेला आहे. वास्तविक तमाशा ही एक चांगली कला आहे. ही कला जतन करण्यासाठी शासनाकडनं प्रयत्न व्हायला हवेत, मात्र तसे प्रयत्न होताना दिसत नाहीत. आपण जाणून घेऊयात. आल्हाटजी, काय सांगाल, आपण या क्षेत्रामध्ये कसे आलात?
शालेय जीवनामध्ये मला कलेचा नाद होता आणि ते कला जोपासत असताना काय करावं, त्यावेळेस तमाशाला महत्त्व होतं. मी 85-86ला शाळा सोडली आणि तेव्हापासून तमाशाचा जर कुठे लागला, विठाबाई असो, चंद्रकांत असो, दत्तोबा तांबे असो, त्या शालेय जीवनात आम्ही सायकलीवर किंवा रात्रीचे कुणाला न सांगता चोरून तमाशा बघायला जायचो. आणि तो जो नाद लागला, ह्याच्यात काय करावं अशी एक इच्छा उत्पन्न झाली.
तुम्ही जे म्हणाला की तमाशाचा जो नाद लागला, काय सगळ्याच मंडळींना, शौकीन मंडळींना, काहींना बैलगाड्याचा नाद असतो, अनेकांना तमाशाचा नाद असतो. ही जी बारी आहे तमाशाची, याच्याविषयी वेगळं काय सांगाल?
तर पूर्वीचे तमाशे आणि आत्ताच्या तमाशात फार फरक आहे. त्यावेळेस एवढं भाग भांडवल नव्हतं, रुपया 2 रुपये तिकटीने आम्ही जात होतो, त्यावेळेस खर्चही कमी होता. परंतु आता तिकीटही भरपूर, दुसरी गोष्ट खर्चही भरपूर आणि त्याच्याकडे सगळा हे ऑर्केस्ट्रा घुसल्यामुळे खरा तमाशा लोपला. आणि ही याला कारणीभूत पब्लिक आहे. जी पब्लिक मागणी, आजही आमचे कलाकार जे आहेत हे अडामासाचे कलाकार असतात, त्याचे काही क्लास नसतात किंवा प्रॅक्टिकली त्यांना शिकवलं जात नसतंय. तेव्हा जे पब्लिकची मागणी असते त्या मागणीनुसार यांना वागावं लागतं. म्हणून आत्ताचा तमाशा आम्हालासुद्धा करायला आवडत नाही की काय करतोय आम्ही. आम्ही ज्यावेळेस ढवळपुरीकरामध्ये मी खलनायकाच्या भूमिका करायचो, वगनाट्य तर आता मुलं ऐकतीच नाहीत, पब्लिक ऐकत नाही.
नाही आल्हाटजी, मला एक सांगा, पूर्वीच्या तमाशाला चांगले वग असायचे, ऐतिहासिक वग असायचे, बतावणी असायची, गणगवळण असायची, हे सगळं लोप पावत चाललेलं आहे आणि सगळी गाणी अशी उडत्या चालीची गाणी, धांगडधिंगा वाढलेला आहे. अगदी कमी कपड्यामध्ये महिला कलाकार पाहिल्यावर प्रेक्षकांनाही वेगळा आनंद वाटतो. तुम्ही एक कलाकार आहात, कसं पाहता याकडे?
हे पहा, मला म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की त्यावेळीची कला, आज महाराष्ट्राची जी कला आहे लावणी, ती संपूर्ण अंग झाकून बाईचं नखसुद्धा नजर पडणारी ती लावणी अदाकारी करून ती जी करायची, ती आज हे अंबाट शौकीन आणि ह्या TV video, थोडक्यात मोबाईल, याच्यावर जरी बटन दाबलं तर सगळं खिशात पाहायला मिळतं. या दृष्टीने जे पब्लिक म्हणजे जे पाहणारा प्रेक्षकांचं जे बदललं आहे, त्यामुळे आम्हालाही त्या कारणाने बदलावं लागतं. आज कुठलाही जरी तमाशा ठरवाय आलेले लोक कलावंत काय करतात, वगनाट्य कोणतंही अजिबात त्यांच्या ध्यानातही नसतंय. गाड्या किती आणि बाया किती, आणि त्या बाया म्हाताऱ्या आहेत का तरण्या आहेत, हा एक बघण्यात त्यांचा ठरवण्याचा आहे.
आणि वगनाट्य तर अजिबात नाही, त्याच्यात शासनाने तुटपुंजी वेळ दिलेली आहे.
विठाबाई भाऊ मांग ह्या नारायणगावच्या आहेत. तुम्ही जुन्नर तालुक्यातल्या आहात. कोणाचा आदर्श ठेवून तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरलात?
आदर्श असा म्हणजे विठाबाई भाऊ मांग हे आमचे नातेवाईक आहेत, मी पण मांगच. आणि त्या कलेला म्हणजे आवरून शाळेत मी पहिलंच सांगितलं की शाळेत असतानाच मला इतकं म्हणजे वाटायचं का या कलेत काय करावं, वगनाट्य ते अक्षरशः रडायला यायचं आणि हसायला यायचं, असे हसवणारे रडवणारे हे लोकं बघून मला अंतःकरणातून उत्स्फूर्ती झाली. मला त्यावेळेस नोकऱ्याही लागत होत्या, सगळं काय होत होतं त्यावेळेस, थोडंसं प्राधान्य बी होतं. आणि आताही प्राधान्य नाही असं म्हणत नाही, परंतु आता शिक्षणाचे त्यावेळेस शिकत नव्हते ना, आम्ही त्यावेळेस शिकलेलो होतो. 1990 सालापासून मी या पंढरीमध्ये माझा नॉनस्टॉप तमाशा आहे. आणि
लावणी गेली लयाला आणि उडत्या चालीची गाणी आलीत, याविषयी आपण काय सांगाल? तुम्ही मगाशी म्हणालात की याला जबाबदार प्रेक्षक आहे, पण याला जबाबदार तमासगीर नाही का, असं वाटत नाही का आपल्याला?
नाही ना, जी मागणी ती नाही पुरवली तर तो तमाशा बेकार, दगडफेक होती, कुठं काहीतरी होतं, नावीला जाणतं.
प्रेक्षक अशी मागणी का करतात?
आता जे आता चालू जमान्यात वारं जे चाललं तसं करावंच लागतं. प्रेक्षकांवर तो दोष देण्यापेक्षा आमचेही जातबंधू आहेत, त्यांनी पण अशी लाईट नाचती का बाया नाचतात हे कळत नाही. म्हणजे अवाढव्य खर्च वाढतच चालला. ड्रेसिंग ड्रेपरी जे गाणं तिकडे चाललं पिक्चरमध्ये सिनेमामध्ये ते सेम टू सेम इकडं झालंच पाहिजे. अशा अवस्थेत समजा चूक एका हाताने टाळी वाजत नाही, दोघांकडे आहे. आमचंही पोट नाही जर चाललं, जर आम्ही कोणाचं नाही ऐकून आणि ते जर पब्लिकनं ऐकलंच नाकारलं तर आम्ही उपाशी मारायची वेळ येणार. एक तर शासनाने 3 वर्षांनी म्हणजे जे अनुदान देतं आहे याच्यामध्ये काहींना देतात काही नाही. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की शासनाच्या जे मंत्री साहेब आहेत या मंत्री साहेबांनी आपल्या खात्यात काय चाललं, कुणाला किती दिलं, कोणाचा तमाशा अस्तित्वात आहे का नाही, किंवा जो आहे त्या तो वंचित राहिलेला आहे. म्हणजे खरा जो आहे त्यांना ते जर लक्ष दिलं पाहिजे.
नाही, जुन्नर तालुक्यामध्ये सगळीच राजकीय मंडळी तमाशाचा आनंद वेगळ्या पद्धतीने लुटतात. जुन्या काळामध्ये विठाबाईंना अगदी पळवून नेण्यापर्यंतही काही प्रकार घडले होते. आज मात्र जुन्नरची राजकारणी मंडळी या तमाशा कलेकडे फारसं आपुलकीनं पाहत नाही. काय सांगाल आपण?
आता बाप त्यावेळेस आता जे त्याची मनस्थिती आज आमचे समजा वल्लभ शेठ बेनके आमदार साहेब आहे त्यांच्याच जागेत आम्ही विनामूल्य हे करतोय.
काय वल्लभ शेटने तुम्हाला ही विनामोबदला जागा दिली आहे, मग तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, त्यांनी जागा दिलेलीच आहे. आणि प्रत्येक पाडव्याच्या दिवशी येऊन सर्व फडमालक मॅनेजर वगैरे येतात, त्यांच्या याने नळ पुरवठा करतात. समजा एक नळ आहे तर ते 3 कोंडाळी काढून ग्रामपंचायत आम्हाला पाण्याची पुरवठा देते. दुसरी गोष्ट लाईटीची व्यवस्था आमचे आडसरे साहेब, संजू शेठ आडसरे, हे सगळे दाजी हे सगळे आम्हाला तिथं पुरवतात. आणि आमचे उपाध्यक्ष अनवर पटेल हे नेहमी प्रत्येकाच्या रावटीत कुणाला काय कमी आहे काय आहे. आणि गणपतदादा तर सकाळ संध्याकाळ एक 4 तास नेहमी आपले येऊन बसतात, कुणाच्या काय अडचणी आहे ते होतं. पण वल्लभ शेठच्या माध्यमातून बोलायचं असं आहे की ते पहिल्यापासून, तुम्ही म्हणले राजकारणी लोक नाही, पण या तालुक्यातले राजकारणी लोक तमाशाचे शौकीन नाहीत असं नाही. कारण मुळजात आजही ते जरी राजकारणात असले तर पुढचा माणूस सोंगाड्या काय बोलणार आहे ते आमच्या राजकारण्यांकडूनही ऐकून घ्यावं. कारण हा जो तालुका आहे आणि हे गाव काय आहे तमाशाच्या पुढचा हा सोंगाड्या कसा, हा वगनाट्यात काय काम करतो आणि तो मालकाला काय येतं याची सगळी जन्मकुंडली या तालुक्याच्या राजकारणी लोकांना माहिती आहे. आणि वल्लभ शेठसारखं दैवत आम्हाला जे आता झाली जागेचे थोडे रस्त्याची अडचण होते तरी संजू शेठ अडसरे, एकनाथ शेठ असे सगळे मिळून दीपालीवाले आम्हाला जागेचाही प्रश्न सोडवतात, रस्त्याचाही प्रश्न सोडवतात, तसं माझं दुमत नाही.
आल्हाटजी, तमाशा हा खेडोपाडी यात्रा जत्रांमध्ये भरवला जातो. यात्रांमध्ये तमाशा भरवताना स्थानिक कार्यकर्ते धांगडधिंगा घालतात, पोलिसांकडनंही म्हणावं असं सहकार्य मिळत नाही. तुम्ही काय अपेक्षा व्यक्त कराल?
असं महाराष्ट्रात एकही गाव आम्हाला हे झालं नाही का ते एका पक्षाच्या अधीन आहे. प्रत्येक गावात एक एक दोन दोन पक्षाचे हे जे दुफळे असतात, गटबाजी असतात, याच्यामध्ये ते त्यांना जर समजा गावात गावात जर आपल्याला आलं तर आपण डोळ्यावर येऊ काय येऊ, त्यांना फक्त एकमेव साधन तमाशा आल्यावर काय कुणाची दुरीखुरी काढायची वेळ ती त्यावेळेस ते काढतात आणि ते येतंही तमाशावर.
गटबाजी असते,
आता हे राजकारण आहे, त्याच्यामध्ये आम्हाला कुठला पक्ष धरून चालत नाही. जो आमच्या अंतकरणातला जो पक्ष आहे ते आम्ही कोणाला सांगतही नाही.
तुम्ही मगाशी म्हणाले की तमाशामध्ये जे कलाकार असतात त्याच्यामध्ये तरुणी असतात, काही महिला वयस्कर कलाकार असतात. ज्या तमाशामध्ये तरुण कलाकार असतील अशांकडे प्रेक्षक आकर्षले जातात. तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे?
हा ठीक आहे. आता ज्या वेळेस अदाकारी, जे वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना अदाकारी, गाण्याची ठेवण, म्हणणं, सवाल जबाब जे त्यांना माहिती होते आणि आता जे जे उडावं जे आहेत त्या मुली यांना फक्त तो धांगडधिंगा घातल्याशिवाय दुसरं काहीच येत नाही. त्यांना जर म्हटलं हळीची गवळण कशाला म्हणतात, सवाल जबाब कशाला म्हणतात, ते अजिबात माहिती नाही. परंतु जे आता त्यांनाच महत्त्व आलं आहे म्हणून आम्हालाही त्यांच्या पायापडणी करणं आहे, त्यांनाही गरज आहे, आम्हालाही गरज आहे, या माध्यमातून हे चाललेलं आहे.
तमाशा कलेकडे प्रत्येकाच्या पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. तमाशा फडमालकांची संख्या कमी झालेली आहे, कलाकार पळवापळवीचा प्रकारही होतो. काय सांगाल आपण?
याच्यामध्ये मी असं म्हणतो की कलाकाराची चूक नाही, ही फडमालकांची चूक. पळवापळवी कोण नेते? पळवायला काय त्यांना माहिती आहे.
नाही, चांगले कलाकार ते नेतात.
चांगले कलाकार नेतात, चांगले असो वाईट असो तो कलाकारच असतो.
यांना माहिती असतं की या पार्टीला याचा करार झालेला आहे, तो तिकडे गेले, हा वाढाव पैसे देणार, त्याचा करार मोड, तुला काय करायचं अमुक अमुक, हा दोष फडमालकांचा आहे.
पळवापळवीचे प्रकार होतात.
आणि त्यामुळे हे कलाकार बिघडले गेले.
काय व्हायला पाहिजे?
मग याची उचल घे त्याच्या जा, त्याची उचल घे त्याच्या, मग फड मालकाने एवढं लक्षात ठेवलं पाहिजे कसाला त्याला सोडून जो आपल्याकडे येतो तो आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाणार नाही कशावरून. आज मी तिला फडमालकांची इतकी दयनीय अवस्था झाली की प्रत्येकजण कर्जाच्या बोजात नाही. आणि एवढंही करून शासनाकडून फक्त दुःख एवढंच वाटतंय की हे संरक्षण नाही, हे भक्षक आहे. गृह खातं इतकं ढिल्लं आहे की विचारून प्रत्येक याला मनमानीपणा करतात. ते हिंगोलीचा SP कोण कनसे होता, त्यांनी हिंगोली आजही बाराशिवती यात्रा बंद केलेली आहे. शासन झोपलेलं आहे का? अहो, कलावंत प्रत्येक गावात आहे, फक्त पोलीस खातं जे आहे हे लाच घेतल्याशिवाय संरक्षणही देत नाही आणि दादागिरी करते. असं मोठ्या फडमालकांकडून आम्ही ज्यावेळेस एकत्र बसतो त्यावेळेस माझ्या कानावर आलेले, कारण माझा 7 महिन्याचा धंदा नाही आहे, मला ते अनुभव नाही आहे. पण ज्या वेळेस समजा शेख सारखे साहेब सांगत होते, शेख हरिभाऊ बडे नगरकर यांचे, की म्हटले बाबा ते बाराशिव यात्रा बंद आहे, पोलिस वाटतील ते हे करा, उचला साहित्य निघा, हे फडमालक परवानगी देत नाहीत, काय नाही. मग एक सांगा की पब्लिक हे असं प्रत्येक गावात 2 फळ्या, त्याच्यातून कुणाच्या सानिध्यातून किंवा यांनी लाव म्हटलं तर तो चालू करू देत नाही, त्या गावात ही व्यथा यात्रा मोडले जाते. मग हे आमच्या कलावंतांचे, आणि हे कलावंत कोण असतात, हे काय उच्चवर्णीय नसतात, 90% लोक दलित मागासवर्गीय असतात आणि हे भिकूड असतात. मग ह्या मागासवर्गीय, मग ह्या खात्यानं कुठे मटके बंद करावेत, दारूधंदे बंद करावे, अवैध हे बंद करावे, त्याच्यात त्यांनी फिती वाढवावं की कलाकारांचे यात्रा बंद पाडणे, कुठे काहीतरी लाच मागणे, इथं तमाशाच करू नका नाही तर एवढे पैसे द्या. मंडवली करणे, अहो स्पीकर परवाना ते रघुवीर खेडकरचे मॅनेजर आहेत, सावंत मॅनेजर, 1000 रुपये घेतल्याशिवाय स्पीकर परवाना देत नाहीत. मग हे शासनाच्या तिजोरीत जाते का? हा ठीक आहे, शासनाच्या तिजोरीत जर जात असेल तर तमासगीर 1 नाही 2000 देतील, परंतु
तमाशाचे काही मोठे फड आहेत, रघुवीर खेडकर असेल, मालती इनामदार असेल किंवा इतर काही जे अजून जे नामांकित फड आहेत, या मंडळीकडनं छोट्या फड मालकांना सहकार्य मिळतं का आणि काय अपेक्षा व्यक्त कराल?
नाही, हे धंदा छोटा असो मोठा असो, तुम्ही एखादा किराणा शेजारी एखाद्या गरिबांनी जर एखाद्या मारवाडी मोठा जो नेहमी किराणा प्रसिद्ध माणूस आहे त्याच्या शेजारी जर एखादी टपरी टाकून छोटासा किराणा हे केला ते तो मोठा असा म्हणू शकत नाही की माझं नका नेऊ त्याचं न्या, असं कधीच म्हणणार नाही. तसा हा एक धंदा आहे.
महागाई खूप वाढलेली आहे. तमाशाची बिदागी म्हणजे सुपारी ही अधिक प्रमाणात वाढलेली आहे. ही सुपारी ठरवताना तुम्हाला अडचणी नेमक्या काय येतात?
त्याच्या अडचणी अशा येतात की हे जे लोक मॅनेजर सांगतात आमची 1.5 लाखाला गेली, 2 लाखाला गेली, 3 लाखाला गेली, साहेब सगळे दिवस सारखे नसतात. या महिन्यातल्या फक्त 4-2 तारखा, पौर्णिमा म्हणा, कालाष्टमी म्हणा, किंवा 2 तिथी एकत्र जर आली तर ती तिथी भरीव असते. 4 गावची एक यात्रा एकाच दिवशी आली तर त्याची रेट वाढतात. या 2-3 2 लाखाच्या सुपाऱ्या विकल्या म्हणजे सगळा महिना त्यांनी 2 लाखाचा विकला नाही. हा झाला ज्याच्या त्याच्या याचा हुशारपणा, मॅनेजरचा फुगीरपणा, म्हणजे अतिशयोक्ती करतात. आणि त्याचं पडसाद असे होतात, यांचे जर 2-2, 3-3 लाख रुपयाचे जर सुपाऱ्या जातात तर मग यांना अनुदान कायला द्यायचं, असे स्रोत माझ्या कानावर येतात. कारण या तमाशा फडमालक संघटनेचा मी कार्यकारी अध्यक्ष आहे.
तमाशाचा एक खेळ ह्या महागाईच्या काळामध्ये केवढ्याला ठरवला जातो?
की ही ठराविक रक्कम नाही की एखाद्या एकच भाव, एखाद्या दुकानात गेलं तर एकच भाव असे ठराविक नाही. जर 200 किलोमीटर जर रनिंग असेल आणि 5-6 गाड्या ओढत जायचं, ते काय पाण्यावर गाड्या चालती नाहीत.
मग हा फरक कशामुळं? सुपारी दूरची असेल तर जास्त दर.
जास्त दर म्हणजे डिझेलचा सारासार मॅनेजर विचार करतो की आपल्या कंपनीचा खर्च जर 50-60 हजार रुपये असेल आणि जाण्या येण्याला जर 40,000 डिझेल लागत असेल आणि वर्दळ त्यांच्याकडे नाईटची माणसं कुठं कोणचं चुकेलं,
बाळासाहेब, जुन्नर तालुक्यामध्ये जर एखाद्याला तुमचा खेळ ठरवायचा असेल तर त्याची बिदागी किती?
त्याची बिदागी समजा जर 60,000 खर्च असेल तर कमीत कमी 75, 80, 90ला हे छोट्या पार्ट्या जातात. मोठ्या पार्ट्यांचा जर 80-90 हजार खर्च असेल तर ते लाख, 1.25 लाख ते 1.5 लाखात जायला त्यांना परवडतं. कारण रात्रभर आणि सकाळची हजेरी असते, यामध्ये 50 ते 60 लिटर डिझेल जनरेटरला लागतं, प्लस त्यांच्या 5-7 गाड्यांना डिझेलनी पार म्हणजे केलेलं आहे.
पूर्वीच्या काळी गणगवळण असेल, वग असेल, बतावणी असेल, यासाठी प्रेक्षक वर्ग आवर्जून थांबायचा. मात्र आता बतावणी होत नाही, गणगवळणीसाठी लोक थांबत नाही. लोकांना फक्त धांगड धिंगावा हवा असतो. वगनाट्यासाठीही कोणी थांबत नाही. पूर्वीची वगनाट्य ही ऐतिहासिक असायची. सध्या वगनाट्य होतात का आणि त्यांची नावं काय असतात, काय सांगाल आपण?
हे आत्ता तर वगनाट्य होतीच नाही. पूर्वी ज्या टायमाला पांडुरंग मुळ्याचा फेमस फारसा असायचा, पंढरीचा वारकरी, तसे आत्ता छोटेसे तास 1.5 तास जे छोटकले वगनाट्य असतात त्याला फारसा म्हणतात, तो फारसाच आता वगनाट्य होऊन बसलेला आहे. कारण तेवढं पब्लिक नसतंय. अहो पब्लिक ज्या टायमाला हे गाणी ऐकणारी पोरं उठून जातात पुढचे पब्लिक, ज्या वेळेस हे 5, 50, 100 लोकं फक्त पुढं राहतात आणि मग कलाकारांचा मूड बी जातो आणि वेळेच्या अभावी गाववालेच ग्रामस्थच लोकं म्हणतात आता बंद करा.
तमाशाची वेळ बदललेली आहे, काय सांगाल आपण?
हो, तमाशाची वेळ बदलली. ज्या वेळेस 11-12ला तमाशा पूर्वी चालू व्हायचे आणि 4-5 वाजता सुटायचे.
आता ज्या गावांनी जरी समजा एवढे समजा लाख रुपयाची सुपारी दिली आणि तिथे जर या शासनाच्या गृह खात्याने ऐकलं नाही, नाही नाही ते इतक्याच वाजता म्हणतं साहेब काही टायमाला आमची गणगवळण होते, एक दोन गाणी सुरुवात होते की गाडी तिकून आली की ग्रामस्थ म्हणतात आता नाविलाजे करा, सकाळ हाजरी करा जास्त. म्हणजे शासनाकडून अपेक्षा एवढीच आहे की ही महाराष्ट्राची जिवंत कला आहे, लोप पावत चाललेली आहे.
शासनाकडनं अपेक्षा काय व्यक्त करा?
जसं हे सरकार कुठल्याही गोष्टीला एक संजीवनी देतं तसं आमच्याही तमासगीर या शाखेला तमाशाला त्यांनी संजीवनी देऊन वेळ वाढवावे, 2-3चा टाईम तरी कमीत कमी कमीत कमी शासनाने 3चा टाईम. आता RR Patil होते ते माझ्याकडे लेखी आहे, जे GR काढला होता त्यावेळेस 1:30चा टायमिंग दिला होता, तर 1:30 वाजेपर्यंत आता नाही आणि अंमलात आणले 10:30 ते 12:30, म्हणजे तास मागे घेतला. तेव्हा या शासनाने आता ते शासन कुणाचंही असो आम्हाला सगळे सारखे आहेत, त्या शासनाने एक तमाशासाठी स्पेशल 3चा टायमिंग, टोल माफ करावे, डिझेलमध्ये कन्सेशन द्यावे, एवढीच अपेक्षा आहे. तर ही जिवंत कला पुढे राहील. आणि खरे कलाकार लोपले गेलेले आहेत, आता या ऑर्केस्ट्राचीच मिळत नाही. याच्यामध्ये खरी नाचणारी जे पूर्वी म्हणतात ती कळवतीन कोलाटीन या समाजाची तो लोप पावलेले आणि आता ह्या पारधी समाज याच्यात उतरलेला आहे आणि त्यांना पूर्ण कला नसते, पण आम्हालाही बाई दाखवण्यासाठी आम्हाला विलाज नाही, ते करावंच लागतं. आणि याच्यामध्ये आता लेडीज मिळणं अवघड आहे, कलाकार मिळणं अवघड आहे आणि स्टँडर्ड पद्धतीने ऑर्केस्ट्रा असतो, लावणी असते, आता लोक तिकडं वळलेले आहेत. आमच्याकडे कलाकार आता माझी मी म्हटलं का हे कलाकारांची चूक आहे, पण ज्याच्या तमाशा मोठा तमाशा त्यांना करणंच भाग आहे, कुठून तरी आणणंच भाग आहे. मोह मागे पैसे देणे, लाख रुपये उचलशिवाय कलाकार येत नाही, 50,000 उचल मागतो, त्याला जर पगार एवढा आहे तर तो उचल 7 महिन्याच्या लोकांना देणं परवडत नाही. त्यामुळे सगळे फार मोडकळीस आलेले आहेत ती लोक, कंबरनं मोडलेले आहे आणि त्याच्यात ह्या नोटाबंदीनं फार झटका बसलेला आहे.
पंढरी सावकारकीच्या जोखडात अडकली असं बोललं जातं, काय सांगाल?
नाही नाही, हे चुकीचं आहे. सावकार काय तमासगिराच्या दारात येते नाहीत. ज्याला गरज आहे तो सावकारांक जातो, त्यावेळेस विनवण्या करतो, अभिप्राय देतो, मुजरा करतो, वाटेल पायाशी लोटांगण्या घालतो. आणि
नारायणगाव शहरामध्ये तुम्ही जी राहुटी टाकलेली आहे, तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
हो, मला एक आता 15-20 वर्ष फक्त एकमेव माणूस, जोपर्यंत अशोक शेठ होते, अशोक शेठचे माझे काही व्यवहाराचे संबंध नव्हते, पण अशोक शेठ खैरे हे नारायणगावचं दैवत होतं, तमासगिरांचं तमास पंढरीचं दैवत, अध्यक्ष होते ते.
अशोक शेठ तमाशा पंढरीचे दैवत.
त्यांचे धाकटे बंधू अभय शेठ खैरे आज 15 वर्ष झालं मला जे त्यांनी साथ दिलेली आहे, अल्प व्याज घेणाऱ्या बँकेच्या व्याजादराने द्यायचे. त्यांच्याकडे नसले ते दुसऱ्याकडून काढून मला ते तमाशा त्यांच्यामुळं माझा चालू आहे. नेहमी लक्ष त्यांचं आहे म्हणून हा तमाशा आज चालू आहे. आणि आज जरी तुम्ही मला विचारलं की सावकारी फाश, सावकारांचा दोष नसतो, हे तमासगिरांचा दोष असतो. तुम्ही जाऊ नका ना सावकारांकडे, तुम्ही तुमच्या हिमतीवर करा, नाही तर सोडून द्या. सावकारांचं नाव बदनाम करायचं काय कारण आहे? तेव्हा अभय शेठसारखा मोठा पाठिंबा आणि आधार असल्यामुळे मी आज उभा आहे.
नारायणगाव शहरामध्ये ही तमाशाच्या राहुट्या ही कार्यालय 30-40 स्थापन झालेली आहेत कार्यालय, साधारण हे किती दिवस राहतील?
हो हो, हे जानेवारीच्या म्हणजे 1 फेब्रुवारीला लागतात, तर मेपर्यंत राहतात. आपली नारायणगावची यात्रा, मुक्ताईची यात्रा झाली की एक 8-10 दिवसाने ह्या रावट्या जातात. शेवट आपली मालती इनामदार मुस्ताबाईची रावटी हो
जास्त गर्दी तुमचा तमाशाचा खेळ ठरवण्यासाठी कधी असते?
हां, ही पाडव्याच्या दिवशी इथे गाड्या लावायला जागा नसतात. आणि वास्तविक आता जे पब्लिक येतं ठरवण्यासाठी हे फक्त मोठ्यांले 7 महिन्याचे आणि फार स्टँडर्ड 2-2 3-3 पिढ्याचे जे हे तमाशे आहेत या तमाशाचीच आता होती. आमची होळी झाल्याच्या नंतर सुरू होते. धुलवटच्या नंतर ज्यांच्या मिटिंगी होऊन आमच्या कार्यक्रमाला छोट्या पार्ट्यांना मागणी होती आणि पाडव्याच्या दिवशी फुल गर्दी होते आणि पाडव्यापासून मग आमचं चांगलं चालतं.
तमाशाची बारी ही महाराष्ट्रातील जनतेची एक अस्मिता आहे. तमाशाचा खेळ पाहण्यासाठी खेडोपाड्यातील लोक मोठ्या संख्येने येत असतात. मात्र शासनाचं उदासीन धोरण हा तमाशाचा खेळ, ही तमाशाची बारी बंद पडायला लावते की काय, अशी या निमित्ताने शंका निर्माण होते.
पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये ज्या यात्रा असतात सालाबादाप्रमाणे, त्याच्यासाठी करमणुकीसाठी आणि समाज प्रबोधनासाठी जे तमाशाचे खेळ आपण ठेवतो त्याच्यासाठी संपर्क म्हणून जुनी परंपरा आहे की या ठिकाणी नारायणगावला येऊनच ह्या रावटीमध्ये तमाशाचे कार्यक्रम ठरवले जातात. त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी तळेगाववरून या ठिकाणी तमाशे ठरवायला आलेलो आहे.
की पूर्वी तमाशात लोक वगाला जास्त महत्त्व देत होते. आता वग हा जवळजवळ इतिहास जमा होत चाललेला आहे. आणि जे सुरुवातीला तुमचा फाडशा कार्यक्रम असतो आणि जो त्याच्यानंतर संगीत बारी असते, लोक त्याला जास्त पसंत द्यायला लागलेले आहे. आणि बहुतेक तमाशांचा आता खेळ हा फक्त संगीत बारीपुरताच राहिलेला आहे.
पहिलं जे तमाशा आमच्या खेडोपाडी होते, पण ते कसे होते, जुन्या लावण्या चांगल्या होत्या, पण ते जुन्या खेडोपाडी गमती सगळ्या बंद होऊन गेलेल्या आहेत आता. त्याच्यामुळं आता काय झालेले सर, सगळ्यांच्या अपेक्षा काय सुधारलेली लोक आता नवीन पार हे झालेले आहेत.
बाबा, आता तुमचं वय जवळ 70च्या आसपास असेल, एवढं वय असतानाही तुम्ही तमाशाची बारी ठरवायला आलात, काय सांगाल?
तो बारी ठरवायला आलो म्हणजे आता असं आलो का बा गावचे माहितीदार म्हणे जा बा तू तमाशा पाहून आणि एखादा चांगला.
काय तमाशाची बारी तुम्हाला पण आवडते?
हा, मग आता कसं आहे, गावकऱ्यांचं म्हणणं असतं आपल्याला आवडते असं. मी पहिला पैलवान होतो.
तुमच्या चेहऱ्यावर खूप हास्य दिसते तमाशाची बारी विषय काढले.
नाही नाही, पैलवान होतो मी, इकडे फिरलेला माणूस आहे मी, थोडी माहिती आहे आपल्याला का नारायणगावला तमाशे चांगले राहतात बुवा, कलावंत राहतात हुशार. का आणा बुवा एखादा जाऊन ते माहिती ना तमाशा, लोक पब्लिक खुश होईल आपल्या गावामध्ये.
पूर्वीचे तमाशे आणि आताचे तमाशे याच्यामध्ये तुम्हाला फरक काय वाटतो?
फरक म्हणजे आता रंगबाजी कपडा लत्ता बदलून आलेले, मग पूर्वी कपडे नव्हते, काही नव्हते, आता त्या कपड्यांना यांना त्यांना झाकून जाते मंडळी, कला बदलून दिसती.
पूर्वी तमाशामध्ये तमाशाचा मुख्य गाभा ही लावणी असायची, आता लावणी नाही, सगळे धांगड गाणी आहेत.
लावणी, हा लावणी नाही, हा करतात दांगड दिंगापणा थोडा, पण लोकांना कसं आता तमाशा खेडीवर राहिले नसल्यामुळे इथे यावं लागले, पाहावं लागले.
काय सांगाल? पूर्वी तमाशामध्ये ऐतिहासिक वग असायचे, आता वग गायब झालेत, काय सांगाल?
हां, ते गायब झाले, बघ गायब झालेले आता. पण मग आता हे नवीन कला निघाली आता, नवीन याच्यावर पब्लिकला तेच लागत आहे ना, आता जुनं आवडतच नाही ना, नवीन याच्यावरच लोक पब्लिक खुश होऊन राहिलेली.